नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंड्यातील हॉट निवडणूक चुरस आणखी वाढणार. प्रचारात उतरल्या स्टार शक्ती वैशाली मोटे, कार्यकर्त्यांचा जोश दुप्पट, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, आघाडीचा आत्मविश्वास वाढला. आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज सोमवार गल्ली व सोसायटीजवळ जाहीर सभा. आघाडीचा प्रचार जोरात, परंड्यात राजकीय वातावरण तापलं.
आज जनशक्ती नगर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ या भागाचे आमदार सन्माननीय सुजितसिंहजी ठाकूर साहेब, या भागाचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री सुभाषसिंहजी सद्देवाल साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सभा होणार आहे.
क्रमांक 1मध्ये खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला या प्रतिसाद मिळत आहे आणि मला आनंद वाटतो सांगण्यासाठी की निश्चित येणाऱ्या 3 तारखेला छत्री या चिन्हासमोर आमचा विजय झालेला आपल्याला पाहावयास मिळेल.
तर जनतेचा रिस्पॉन्स कसा आहे?
जनतेचा रिस्पॉन्स खूप मोठा आहे. जनतेचा रिस्पॉन्स तुम्हाला 2 तारखेच्या मतदानावरच कळेल. जेव्हा 3 तारखेला विश्वजित आबा ज्ञानेश्वर पाटलाचे गुलाल परंड्यामध्ये दिसल्यावर तेव्हाच तुम्हाला खरा.
आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीत दिवसेंदिवस रंगत वाढत असताना राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारक वैशाली मोटे प्रचार रणांगणात उतरल्यानं जनशक्ती नगर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची नवी लाट उसळली आहे. शहरात राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघाले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, प्रभाग क्रमांक 1 अ च्या उमेदवार रत्नमाला राहुल बनसोडे आणि प्रभाग क्रमांक 1 ब चे उमेदवार अविनाश विधाते यांच्या प्रचारार्थ वैशाली मोटे यांनी मंगळवारी दमदार शक्ती प्रदर्शन केले. माजी नगरसेवक राहुल बनसोडे यांनी पत्नीच्या विजयासाठी कंबर कसत कार्यकर्त्यांना उत्साही केले आहे. कुऱ्हाड गल्ली, मंडई भीमनगर, अमानुल्ला गल्ली, मदारी वस्ती, महात्मा फुले चौक, राम मंदिर परिसर, दर्गा रोड परिसर या भागात भव्य रॅली काढत महिलांची घरोघरी भेट घेण्यात आली. विशेष म्हणजे महिलांचा या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित पाटील यांच्या भावजईसह शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. वैशाली मोटे यांनी छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून आघाडीचे उमेदवार विजयी करण्याची विनंती केली. परंड्यातील हॉट निवडणूक चुरस आणखी वाढणार. शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी जनशक्ती नगर विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राजे छत्रपती नगर सोमवार गल्ली येथे सायंकाळी 7 वाजता तर प्रभाग क्रमांक 2 मध्ये विविध कार्यकारी सोसायटीजवळ 8 वाजता सभा होणार आहे, अशी माहिती आघाडीचे नेते रणजित पाटील यांनी दिली आहे.
आज जनशक्ती नगर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ या भागाचे आमदार सन्माननीय सुजितसिंहजी ठाकूर साहेब, या भागाचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री सुभाषसिंहजी सद्देवाल साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठीक संध्याकाळी 7 वाजता छत्रपती राजे चौक, सोमवार गल्ली येथे सभा होणार आहे आणि त्यानंतर लगेचच विविध कार्यकारी सोसायटी येथे 8 वाजता दुसरी कॉर्नर सभा ही पार पडणार आहे. त्याच्यामुळं परांडा शहरातील सर्व जनशक्ती नगर विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्तेगण यांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे अशी मी आपणास विनंती करतो.
काल प्रभाग क्रमांक 1 मध्ये वैशाली मोटे यांचा प्रचार रॅली झालेली आहे, त्यामध्ये मतदारांचा प्रतिसाद कसा मिळाला?
नमस्कार, मी राहुल मारुतराव बनसोडे. माझी पत्नी प्रभाग क्रमांक 1 अ मधून जनशक्ती नगर विकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी अधिकृत उमेदवार आहे. खरं तर परांडा शहरातल्या नागरिकांच्या अनेक समस्या मी मागील 20 ते 25 वर्षापासून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं प्रभाग 1 अ मधून अनुसूचित जाती मतदारसंघातनं माझी पत्नी सौ रत्नमाला राहुल बनसोडे उभी आहे. भूम परांडावाशी मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय राहुलभैया मोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असताना अनेक लोकांचे प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. अनेक शासकीय योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी काम केले. राहुलभैया मोटे साहेब यांच्या सुविध पत्नी यांनी काल माझ्या प्रभाग क्रमांक 1मध्ये रॅलीचं त्यांच्या माध्यमातून नियोजन केलं. महिलांचा उदंड असा या रॅलीला प्रतिसाद मिळाला. वैशालीताई मोटे यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन आमच्या केलेल्या कामाची माहिती थेट मतदारांना सांगितली, महिलांना सांगितली. महिलांमधून प्रभाग क्रमांक 1मध्ये खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला या प्रतिसाद मिळत आहे आणि मला आनंद वाटतो सांगण्यासाठी की निश्चित येणाऱ्या 3 तारखेला छत्री या चिन्हासमोर आमचा विजय झालेला आपल्याला पाहावयास मिळेल.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.